आज सर्वत्र मोठ्या उत्साहात वटपौर्णिमा साजरी केली जात आहे. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला साजऱ्या होणाऱ्या या सणाला धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्याकरिता विवाहित स्त्रिया आज वडाच्या झाडाची पूजा करून हे विशेष व्रत करतात.
हिंदू धर्मात वटसावित्री पौर्णिमेला अत्यंत पवित्र मानले जाते. पौराणिक कथेनुसार याच दिवशी सावित्रीने आपल्या पती सत्यवान यांचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. आपल्या अगाध निष्ठेने आणि तपस्येने तिने मृत्यूलाही हरवले. म्हणूनच या दिवशी विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांचा वास असतो अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच वडाच्या पारंब्यांना सावित्री मातेचे रूप मानले जाते. या दिवशी स्त्रिया निर्जल उपवास करतात आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. केवळ दीर्घायुष्यच नाही तर सात जन्मांसाठी तोच पती मिळावा अशीही त्यांची इच्छा असते. आज या दिवशी स्वासनी महिला आकर्षक पारंपरिक वेशभूषा करून वडाच्या झाडाभोवती फेऱ्या घेतात, पूजा करतात आणि एकमेकींना वाण वाटतात. हे वाण देण्याची प्रथा जुनी असून त्यात पाच कड्या मण्यांच्या माळीसह आंबा, जांभूळ, करवंद, फणस आणि केळ ही हंगामी फळे ठेवली जातात. ही फळे आरोग्यासाठी उपयुक्त असल्याने आणि वर्षातून एकदाच मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने त्यांना विशेष महत्त्व दिले जाते. पती पत्नीच्या पवित्र नात्याचा, त्यातही दृढ प्रेमाचा आणि निष्ठेचा हा सण म्हणजे एक सुंदर प्रतीक आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा वटसावित्रीचा सण मोठ्या उत्साहात सुवासिनी महिलांनी साजरा केला.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे सहित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
एकंदरीतच वटपौर्णिमा हा केवळ एक सण नसून तो भारतीय संस्कृतीतील पती पत्नीच्या अतूट नात्याचा आणि स्त्रीशक्तीचा गौरव करणारा दिवस आहे. सावित्रीच्या पतिव्रत्याचे स्मरण करत आजही महिला आपल्या पतीच्या कल्याणाकरिता हे व्रत मनोभावे करतात.